जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा ते वडफळी रस्त्यावर असलेल्या सुंगाआंबा येथील हिराजा बाहा नदीवर पूल नसल्याने, पावसाळ्यात नदीला येणाऱ्या पुरामुळे वडफळीसह परिसरातील शेकडो गावांचा संपर्क तुटून दळणवळणाची मोठी समस्या निर्माण होत असून, अत्यावश्यक असलेल्या आरोग्य सुविधेवर मोठा परिणाम होत असल्याने, या नदीवर मोठा पूल मंजूर करून बांधण्यात यावा, अशी मागणी भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी यांनी केली आहे. अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील शेकडो गावांना जोडणारा पिंपळखुटा ते वडफळी रस्त्यावरील सुंगाआंबा येथील हिराजा बाहा नदीवर मोठा पूल नसल्याने, पावसाळ्यात या नदीला पूर आल्यामुळे या परिसरातील शेकडो गावपाड्यांचा संपर्क तुटून दळणवळणाची समस्या निर्माण होते. विशेषतः आरोग्य सुविधेसाठी मोठी समस्या निर्माण होते. या नदीवर गेल्या अनेक वर्षांपासून मोठा पूल बांधण्याची मागणी केली जात असताना, अद्यापपर्यंत मोठा पूल बांधला गेला नसल्याने या परिसरातील नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. या ठिकाणी त्वरित मोठा पूल मंजूर करून त्याचे बांधकाम करण्यात यावे, अशी मागणी भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी यांनी केली आहे. सातपुड्यात सुरू असलेल्या पावसामुळे पिंपळखुटा ते वडफळी रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून, काही ठिकाणी रस्ता वाहून गेल्याने वडफळी येथे मुक्कामी जाणारी बस देखील बंद पडली आहे. पिंपळखुटा ते वडफळी दरम्यान असलेल्या या परिसरातील शेकडो नागरिकांना जिल्ह्याच्या ठिकाणी तसेच तालुक्याच्या ठिकाणी आपापली कामे आटोपून परतण्यासाठी मोठी सुविधादायक असलेली अक्कलकुवा ते वडफळी बस सुरू करण्यात येऊन या परिसरातील नागरिकांना पुन्हा सुविधा करावी, अशी मागणीही भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी यांनी केली आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
पिंपळखुटा वडफळी रस्त्यावर आहे. मागे काही दिवसामध्ये या रस्त्याच्या पुलामुळे वाहनं बंद झाले होते. अशा आपण त्या नदीवर आपण थांबलेलो आहे. शासनाला विनंती आहे का इथे एक पुलाची गरज आहे आणि हा रस्ता गुजरातला जोडणारा आहे. गावकऱ्यांची नेहमी मागणी आहे का पावसाळ्याच्या दिवसामध्ये इथे डोंगरामधून भरपूर पाऊस येतो आणि इथे काही कालांतराने रस्ता इथे जाम होतो.